नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या अश्विनीज किचनमध्ये. आज मी तुम्हाला एका वाटणापासून पूर्ण मटण थाळी बनवायला शिकवणार आहे आणि तेही एकाच वाटणातून. तर तुम्ही पाहायला विसरू नका आणि आवडलीच तर नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करा. तर झणझणीत असा मटणाचा रस्सा खायला तर सगळ्यांना आवडतो, तुम्हीही तसेच आवडत असेल तर नक्कीच ट्राय करा. त्याचबरोबर सुक्कं मटण तर खायला प्रत्येकांनाच आवडते, मसालेदार असे आणि त्याच्यावरती पेरलेली कोथिंबीर खूप छान होते. तसेच त्याच्याबरोबर भाकरी खायला तर भन्नाट लागते, भाकरी तर झालीच पाहिजे. तर गरमागरम भाकरी, तसंच कांदा तर त्याच्यातली महत्त्वाची गोष्ट आहे. तर कांदा, लिंबू आणि तसेच याच्यामध्ये आळणी मटण किंवा मिठाचे मटण जे म्हटले जाते किंवा मिठाचा रस्सा मांडला जातो तो तर अप्रतिम लागतो. याच्याबरोबर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तसंच त्याच्यावर राईस, हे तर परफेक्ट आपली थाळी बनवून तयार आहे. तर अशी जर थाळी तुम्हाला बनवायची असेल, पाहायची असेल तर तुम्ही नक्की पहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडलीच तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला कशी वाटली. तर चला आपण आपली थाळी बनवायला सुरुवात करूया. तर येथे मी अर्धा किलो मटण घेतलेले आहे. तर मटणाला लावण्यासाठी मी येथे 3 चम्मच मीठ आणि 2 चम्मच हळदी पावडर घेतलेली आहे आणि व्यवस्थित त्याला मसाज करून लावायचे. आपण जर व्यवस्थित नाही मसाज केला तर ते मॅरिनेट व्यवस्थित होत नाही आहे. चांगल्या प्रकारे चोळून लावले तर ते व्यवस्थित मॅरिनेट होते व शिजताना त्याला जो पाणी सुटायचे असते ना ती व्यवस्थित किंवा परफेक्टली सुटते, ज्यामुळे आपल्या मटणाला भाजीला आणखीन टेस्ट येते. तर मी मॅरिनेट व्हायला ठेवले आहे. तसेच मी एका पातेल्यामध्ये माझ्या अकॉर्डिंग मी तांदूळ शिजायला टाकलेला आहे. तुम्हाला जसा लागतो त्याप्रमाणे तुम्ही टाका. तसेच इथे मी मसाला बनवायला घेतलेले आहे. 2 चमचे तीळ, 1.5 चमचा खसखस, अर्धा चम्मच जिरे आणि खोबऱ्याचा खीस थोडा घेतला. तसेच कांदा आणि लसूण पण घेतलेला आहे. तर इथे मी जिरे, खसखस आणि तीळ चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहे. हे हलके ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. थोडक्यात त्याचा सुंदर किंवा खमंग असा सुगंध सुटला पाहिजे. तो सुगंध व्यवस्थित आला तर आपली भाजी व्यवस्थित आणि परफेक्ट होती आणि खायलाही टेस्ट लागते. हे गावरान पद्धतीचा मसाला आहे. आता हा व्यवस्थित भाजून झालेला आहे. त्याच्यामध्येच मी खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे आणि तोही थोडा गोल्डन ब्राऊन होऊन देणार आहे. तोही व्यवस्थित भाजून झाला की पूर्ण आपला मसाला काढून एका ताटामध्ये घ्या. हे पहा, छान प्रकारे आता भाजून किंवा फ्राय होऊन झालेला आहे आणि खमंग असा वास येत आहे आणि असे खरपूस असा झालेला आहे. हे पहा, मी तुम्हाला एकदा दाखवते कशा प्रकारे झालेला आहे. अशा प्रकारे झाला आहे. तर आता एका डिशमध्ये काढून घेऊन त्याच्यामध्येच मी थोडा कांदा म्हणजेच मी निम्मा कांदा भाजणार आहे आणि तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर भाजण्यासाठी थोडेसे तुम्ही तेल टाकू शकता. येथे मी थोडेसे तेल पण टाकणार आहे. तेल टाकल्याने तो पटकन भाजला जातो.
हा मसाला बनवला ना तुम्ही त्याची स्मेल घेऊन पहा, वास घेऊन पहा, खूप सुंदर येतो. वास घेतल्यावरच आपल्याला समजते की आपली डिश एकदम परफेक्ट होणार आहे आपली थाळी. इथे मस्त कांदाही भाजून झालेला आहे व्यवस्थित. इथे मी कुकर लावलेला आहे, कुकर गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये तेल छान गरम झाले आहे. आता याच्यामध्ये राहिलेला निम्मा कांदा घेऊन चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यावा. तर मी इथे थोडेसे तुम्हाला जे खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचा कुट्टा करायचा होता थोडा, तो मी तुम्हाला दाखवायचा विसरून गेले. तो मी साधारण 2 चम्मच बनवला आणि कांदा चांगला ब्राऊन झालेला पाहताच मी त्याच्यामध्ये हा कुट्टा ॲड केला. ती तुम्ही स्किप करू नका, त्याने आपली जी मिठाची आणि मटण शिजले जाते त्याच्यामध्ये खूप छान अशी अप्रतिम टेस्ट येते. तुम्ही नक्की ट्राय करा. चांगल्या प्रकारे परतून घ्या, खाली चिटकू नये म्हणून सारखे हलवत राहा. हा व्यवस्थित मसाला चांगला भाजून घ्यायचा, कारण याच्यामध्ये आपण लसूण आणि अद्रकचा वापर केलेला आहे, त्याचा उग्रवास गेला पाहिजे. हे पहा, मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये मॅरिनेट झालेले मटण चांगल्या प्रकारे टाकून घ्या आणि त्याला व्यवस्थित हलवून घ्या. ती हलवत असताना सगळ्या साईडनी तुम्ही व्यवस्थित हलवून घ्या, म्हणजे ते चिटकणार नाही आहे. टाकल्या टाकल्या ती थोडी चिटकायला सुरुवात होती, पण तुम्ही व्यवस्थित हलवून घ्या. एकदा ते हलवले गेले, तेलामध्ये मिक्स झाले की ते नंतर चिटकत नाही आहे. तर ह्याला वाफवण्यासाठी 2-4 मिनटं तुम्ही याला ताटाने झाकून ठेवा आणि त्या झाकणामध्ये तुम्ही पाणी पण ओता. पाणी ओतल्यावरती त्याला खालून पाणी सुटते. हे पहा, अशा प्रकारे झालेलं आहे. आणखी एकदा मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. आता या झाकणामध्ये मी पाणी ओतणार आहे. पाणी जसे गरम होईल तशी त्याची वाफ पकडली जाते आणि पाणी आतमध्ये पडले जाते. तर मी ते भाकरी बनवायला तोपर्यंत तयारी करत आहे. अशा प्रकारे तुम्ही भाकरी बनवून घ्या, ती व्यवस्थित थापून घ्या. एका हाताने थापा, ते म्हणजे साईडने हात लावला की ती गोल होती. थोडी मोठी झाली की मग दोन्ही हाताने थापा. दोन्ही हातांनी व्यवस्थित थापून घ्या. अशी गोल आकारामध्ये व्यवस्थित थापली जाते. हे पहा, आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम होत आहे. त्याच्यामध्ये भाकरी टाकून त्याला पाणी लावून घ्या सर्वेकडून, चारी बाजूनी. थोडेसे सुकले की त्याची पलटी करून घ्या, म्हणजे ती व्यवस्थित पचली जाते भाकरी. भाकरी जर पचली तर ती व्यवस्थित भाकरी होते. अशा प्रकारे पचली पाहिजे. आता हे पहा, माझे पाणी गरम झालेले आहे. तर आता मी खाली त्याला पाणी सुकलेले आहे, त्याच्यामध्ये ते पाणी ओतणार आहे आणि व्यवस्थित हलवून घेणार आहे. आणि याला मी आता झाकण लावून ठेवणार आहे कुकरला. याच्यामध्ये मला जेवढे पाहिजे तेवढे पाणी मी ॲड करून झाकण लावून ठेवले आहे. आता इथे माझी भाकरीही व्यवस्थित भाजून तयार होत आहे.
हे पहा, मस्त प्रकारे अशी भाकरी जर चारी बाजून व्यवस्थित टम फुगली तर म्हणायचं आपली भाकरी ही परफेक्ट झाली आहे. अशा प्रकारे माझी भाकरी इथे व्यवस्थित टम अशी फुल फुगलेली आहे, म्हणजे माझी भाकरी परफेक्ट अशी झालेली आहे. मी तुम्हाला एकदा समोरून दाखवते. हे पहा, आता इथे मी जो आपला मसाला आपण भाजून थंड व्हायला ठेवला होता तो मी आता इथे मिक्सर जारमध्ये काढला आहे. त्याच्यामध्ये लसूण, कांदा आणि भाजलेला मसाला सगळा, तसेच अद्रक आणि खूप सारी कोथिंबीर. त्यासाठी मी कोथिंबीरचे दांडे घेतलेले आहेत, ते खूप महत्त्वाचे टिप्स आहे, त्याने फ्लेवर छान येतो. मी इथे व्यवस्थित कोथिंबीर म्हणजे जास्त प्रमाणात टाकून घेतलेले आहे आणि बारीक केलेले आहे. आणि इथे मी थोडे बारीक केल्यानंतर याच्यामध्ये मिर्च पावडर, सोलापुरी काळा मसाला याच्यामध्ये ॲड केला आहे. जर तुम्ही या मसाल्यामध्ये जर हा सगळा मसाला तिखट किंवा मिर्च पावडर ॲड करता तर तुमच्या भाजीला तरी एकदम परफेक्टली येते. तेल गरम करायला ठेवा आणि त्यातला निम्मा मसाला या तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्या. तेल गरम आता होत आहे माझे, तेल गरम झाले. आता याच्यामध्ये मी निम्मा मसाला टाकून घेतलेला आहे, तो व्यवस्थित फ्राय करून घ्या. हा फ्राय व्यवस्थित झाला ना तर भाजीमध्ये टेस्ट खूप छान येते आणि मसाल्याचा कच्चापण हा गेला पाहिजे. त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडे पाणी ॲड करा, जे की तुमचा मसाला व्यवस्थित शिजला पाहिजे आणि त्याला साईडने तेल सुटले पाहिजे. हे पहा, आता माझ्या मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मी मटण मसाला टाकलेला आहे, त्याने फ्लेवर खूप छान येतो. तसेच 2 चम्मच धने पावडर टाकले आहे आणि व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित हलवून झालं की मी याच्यात थोडे गरम पाणी ॲड केले, जे की आपला मसाला व्यवस्थित शिजला जाईल आणि त्याच्यामध्ये अद्रक लसणाचा उग्रवास निघून जाईल. तर हा मसाला शिजण्यासाठी तुम्ही 2 मिनटं झाकून ठेवू शकता आणि नंतर ओपन करून पाहू शकता की चारही साईडनी माझा मसाला व्यवस्थित झालेला आहे आणि तेल सुटलेले आहे. हे पहा, परफेक्टली असा मसाला तयार आहे. आता या मसाल्यामध्ये आपली भाजी ओतायची आहे. तर मी येथे सुक्काही बनवणार आहे, त्याच्यामुळे याच्यातले पाणी जे होते काही पाणी मिठाचे काढून ठेवले आहे आणि काही याच्यामध्ये ॲड केले आहे. तसेच मी मटणही त्याच्यामध्ये ॲड केले आहे. आणि हे पहा, माझा रस्सा परफेक्टली आता बनवून तयार आहे. आणि आता त्याला छान प्रकारे उकळी येऊ द्या. मस्तपैकी उकळी आली की त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाका, कारण आपण भाजीला मटणाला अगोदरच मीठ लावलेले होते, त्याच्यामुळे तुमच्या टेस्टनुसार टाका. आता छान प्रकारे ह्याला उकळी फुटलेली आहे. छान प्रकारे उकळी आली की याच्यामध्ये चांगल्या प्रकारे कोथिंबीर पेरून टाका. मी आणखी थोडासा फ्लेवरसाठी थोडा आणखी वरून मटण मसाला टाकला होता. बघा, कोथिंबीर पेरल्यानंतर आपला भन्नाट असा रस्सा तयार आहे. तर आता इथे सुकं बनवायला सुरुवात करूया. तर मी दुसऱ्या कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि राहिलेला सगळा मसाला टाकून घेणार आहे.
चांगल्या प्रकारे फ्राय करणार आहे. आणि आता इथे आपण सुक्कं बनवणार आहे, तर त्याला हा मसाल्याचा कच्चा पण लागू नये म्हणून मी इथे थोडी जास्त पाणी ओतले आणि ते चांगल्या प्रकारे शिजू दिला. त्याच्यासाठी मी 2-2 मिनटं आणि असे 3 वेळा झाकण ठेवले, वापस काढले आणि व्यवस्थित हलवले. अशा प्रकारे मसाला मी शिजवून घेतला. आणि जेव्हा माझा मसाल्याला तेल साईडने यायला सुरुवात झाली तेव्हा मी माझ्या मसाल्यामध्ये राहिलेले ठेवलेले मटण मिक्स केले. तर त्याच्यामध्ये मी थोडा रस्सा पण ठेवला होता, त्याने फ्लेवर छान येतो. आणि येथे आपल्याला मटण जरा थोडे जास्त शिजलेले पाहिजे, जे की अगोदर आपण 3 शिट्ट्या घेतल्यामुळे व्यवस्थित शिजलेले नसते. तर याच्यामध्ये छान प्रकारे शिजण्यासाठी मी थोडा रस्सा ठेवला. तर त्यात मी काळा मसाला, मीठ, धने पावडर आणि मटण मसाला टाकून घेतलेला आहे. चांगल्या प्रकारे हलवून घेतले. हे पहा, आता आपल्या इथे सुक्कं मटण म्हणू शकता किंवा मसाला म्हणू शकता, मटण मसाला म्हणू शकता. अशा प्रकारे आपला तयार आहे. तर ह्याच्यामध्ये ही कोथिंबीर चांगल्या प्रकारे पेरून घ्या कोथिंबीर. तर चला इथे आपली मसाला थाळी, मटण थाळी बनवून तयार आहे.